Wardha जिल्ह्यातील आर्वी येथे एकशे बत्तीस केव्ही क्षमतेच्या महापारेषण सबस्टेशनमध्ये आग लागल्याची गंभीर घटना घडली आहे. पंचवीस केव्हीए क्षमतेच्या दोन ट्रान्सफॉर्मरपैकी एका ट्रान्सफॉर्मरने अचानक पेट घेतल्यामुळे परिसरामध्ये मोठा गोंधळ उडालाय. या घटनेमुळे आर्वी परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला आणि नागरिकांमध्ये चिंता पसरली. आग लागल्याची माहिती मिळताच महावितरण आणि महापारेषणच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू करण्यात आले. आग आटोक्यात आणण्यासाठी पुलगाव येथील विशेष अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. आग विझवण्यात अखेर यंत्रणेला यश आलं असून घटनेवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलंय. या घटनेमुळे आर्वी तालुक्यातील ग्रामीण भागातील वीज पुरवठा काही काळासाठी खंडित झाला होता, परंतु तो आता सुरळीत करण्यात आलाय. आर्वी शहरातील वीज पुरवठा पुढील काही तासात पूर्ववत होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. महापारेषण व महावितरण यंत्रणा या परिस्थितीला समोर जाण्यासाठी पूर्ण ताकदीनं काम करत असून नागरिकांना काळजीचे कोणतेही कारण नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तसेच या घटनेबाबत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही प्रशासनानं केलंय. Garja Maharashtra twenty four news करिता लखन दाभणे सोबत अर्जुन लांजेवार, आर्वी, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.